नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय 2026च्या या भागामधला हा स्वाध्याय 1.1 हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे या तुमच्या बॅचसाठीचा. आणि या बॅचमध्ये आपण सगळं गणित, बुद्धिमत्ता, भाषा हे कव्हर करणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना एक विनंती राहील की हे जे व्हिडिओ मी करत आहे ते पुस्तक सोबत ठेवून करा, पहा, समजला नसेल त्याला पाठीमागे घ्या आणि चांगल्यात चांगला सराव करा. एक गणित या प्रकारचं तुम्हाला आणखीन एक सांगतो की आता हे गणित झालं, सरांनी शिकवलं मला आलं म्हणून नाही, या प्रकारचे 2 ते 3 उदाहरणं तुम्ही मनानं तयार करा. तुमच्या सगळ्या परीक्षा देईपर्यंतच नाही तर तुमच्या लाईफमध्ये ते हे जे अभ्यास आहे हा कधीही विसरणार नाही. जेव्हा तुम्हाला स्वतः उदाहरणं तयार करण्याची क्षमता तुमच्यात तयार होईल ती म्हणजे तुमची एक चांगल्या प्रकारची अंडरस्टँडिंग असणार. त्यामुळं अजिबात घाबरून जायचं नाही. नवोदय ह्या तुमच्या 5व्या वर्गासाठी तयार केला म्हणजे तुमच्या काठीण्य पातळी एवढाच तयार केलेला आहे, तुम्हाला त्याच्यात काही घाबरायचं नाही. आणि प्रत्येक उदाहरण सांगण्यासाठी मी तुमच्याशी या ठिकाणी जोडलेला आहे. आता आपण स्वाध्याय 1.1 मधलं हे पहिलं उदाहरण घेत आहोत. लक्ष द्या, प्रत्येक व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक पहा. ही संख्या दिसते एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, म्हणजे 7,53,357 ही संख्या पुढीलपैकी कोणती? आता पर्याय वाचू. 753, 753, 753, 753. अरे 7 लक्ष तर मला कुठंच दिसत नाही, बरोबर आहे का नाही? मग आपल्याला थोडासा वेगळा विचार करावा लागेल, बरोबर आहे का नाही? म्हणजे 100,000 म्हणजे 1 लक्ष, 1 लाख असतं 100,000 म्हणजे, म्हणजे 700,000 म्हणजे 7 लाख. मग 753 357, इथं हजार शब्द नाही, हा पर्याय चुकला. 753,357 हे 357 आहे, इथे शे नाही, हा पर्याय चुकला. 753,357, आता पुढच्या पर्यायाकडे जायची गरज नाही. पहा 753,000 म्हणजेच 100,000 1 लाख, हे 7 लाख आहे. 700,000 7 लाख, 53,000 तर आहेत हो, 53,000ला काही पाहायचं काम नाही. परंतु 753,000 हा हजार इथं ठेवून बघा, 700,000 म्हणजेच 7,53,357, पर्याय क्रमांक सी हा याचा बरोबर आहे. अशा पद्धतीनं आपल्याला परीक्षा घेणारे उदाहरणं असतात. आता मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं होतं की तुम्ही स्वतः उदाहरणे तयार करा. मग अशा प्रकारचे 2-4 उदाहरणं करून सोडवले की ते तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहतात. सगळा नवोदयचा अभ्यास होईपर्यंत मागं फिरून बघायची गरज लागणार नाही. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. आता हे दुसरं उदाहरण आहे. 1, 4, 6, 8 आणि 9 हे अंक एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? पहा, हे जे अंक आहेत 1, 4, 6, 8 आणि 9 हे अंक वापरायचे आहेत आपल्याला आणि त्यापासून सर्वात मोठी 5 अंकी संख्या बनवायची. किती अंकी संख्या बनवायची आहे? 5 अंकी संख्या बनवायची आहे. मग हे अंक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, म्हणजे हे अंकसुद्धा 5 आहेत. आपल्याला कोणालाही सोडून देता येणार नाही. संख्या कशी बनवायची आहे? सर्वात मोठी म्हणजेच मोठ्यात मोठी संख्या बनवायची आहे. आपण काय करायचं आहे? याच्यातला सगळ्यात मोठा अंक कोणता आहे? आता 1 ते 10 पर्यंतचे लहान मोठे अंक तुम्हाला सगळ्याला समजतात. सर्वात मोठा अंक आहे मुलांना 9, त्याच्यानंतर आहे 8, त्याच्यापेक्षा लहान 6, त्याच्यापेक्षा लहान 4 आणि सर्वात छोटा 1. म्हणजे उतरत्या क्रमाने हे अंक आपण लिहिले. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, 98,641 ही संख्या तयार झालेली आहे. ही संख्या आहे पर्याय क्रमांक बी 98,641 ही सर्वात मोठी संख्या अशा प्रकारे तयार झालेली आहे. हे अंक आणि लहानात लहान अंक तयार करायचा असेल तर उलट क्रमाने घ्यायचे. मात्र याच्यात जर 0 आला असेल तर एक सगळ्यात छोटा अंक घेऊन त्याच्यानंतरचं 0 दुसऱ्या नंबरला घ्यावा लागतो लहानात लहान संख्या तयार करताना. कारण डाव्या बाजूला जर 0 घेतला आपण तर ती संख्या 5 अंकी होणार नाही. इन केस जेव्हा लहानात लहान तयार करायला लावतो आणि त्या अशा प्रकारे दिलेल्या अंकामध्ये 0 येतं ते सांगत आहे मी. तर या प्रश्नाचं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी हे आलेलं आहे 98,641. पहा, बाकीच्या संख्या सगळ्या लहान आहेत. 98,400 म्हणजे लहान आहे, 98,614 म्हणजे 41पेक्षा 14 लहान, 98,416 म्हणजे 600पेक्षा 400 लहान. अशा प्रकारे ही जी संख्या या सर्वात मोठी दिलेल्या पर्यायामध्ये तयार झालेली आहे. पुढचं उदाहरण घेऊ आपण. हे तिसरं उदाहरण आहे, किमान 6 अंकी आणि कमाल 4 अंकी संख्या यातील फरक किती? आता किमान म्हणजे लहानात लहान संख्या किती अंकी आहे? 6 अंकी. आता कोणतीही लहानात अंकी, तुम्हाला लहानात लहान 3 अंकी संख्या म्हणलं की 1 काढून त्याच्या पुढे 2 0, 1 0 0. पहा, 100 मधून 1 जरी गेलं तर 99 होते का नाही? 2 अंकी संख्या होते का नाही? आता लहानात लहान 4 अंकी संख्या 1000, 1च्या पुढे 3 0. लहानात लहान 5 अंकी संख्या 1च्या पुढे 4 0. लहानात लहान 6 अंकी संख्या किमान 1च्या पुढे 5 0, 1 2 3 4 आणि 5, 1 2 3 4 5 6 अंकी संख्या तयार झाली. ही संख्या आहे 1 लक्ष. पहा, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, 1 लक्ष. आता कमाल 4 अंकी संख्या, कमाल आणि मोठ्यात मोठी संख्या म्हणलं जेवढ्या अंकाची तयार करायची सांगितली तेवढ्या वेळी 9 लिहायचं, डोकं लावायचं नाही. मग 1 2 3 4 वजाबाकी. आता पहा, फरक काढायचा म्हणलं की वजाबाकी करायची असते. फरक काढायचा म्हणलं की वजाबाकी. या शून्यामधून 9 जात आहे का? नाही. हा शून्य यांच्याकडे मागाय आला, इथं काही नाही. हा शून्य इथं गेला, इथं गेला, हे नाही याला मागितलं. आता इथं काही नव्हतं, हे मिळून 10 होते, ह्या 10च्या जागेवर राहिले 9. आता 10ने याला दिला, इथं झाले 10. आता परत या 10ने ह्याला उसना दिला, इथं राहिले 9, इथं झाले 10.
आता 10 झाल्यानंतर परत ह्याला देणे होते, इथं झाले 9, परत इथं 10 झाले. आता परत या 10ने याला पाहिजे होतं ना, मग इथं 9 राहिले, आता 10 झाले. 10मधून 9 गेले 1 उरला, 10मधून 9 गेले 1 उरला. लक्षात द्या, 9मधून 9 गेले 0, 9मधून 9 गेले 0, 9मधून 9 गेले 0, आणि 9मधून जाण्यासाठी इथं खाली काहीच नाही, 9 राहिले, म्हणजेच 90,001. तर पर्याय क्रमांक सी हा 90,001. किमान 6 अंकी आणि कमाल 4 अंकी संख्यामधला फरक हा आहे 90,001. हे गणित फार सोपं वाटतंय विद्यार्थी मित्रांनो, परंतु कन्फ्युजन करणार आहे. आता तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले व्हिडिओचे की अशा प्रकारचे 2-3 गणितं तुम्ही लिहून तयार करायचे, हे आकडे बदलायचे, 6च्या जागेवर 5 करा, इथं 4 करा, तिथं 3 करा आणि अशी उदाहरणं सोडवा. म्हणजे हा प्रश्न तुमचा एक एक प्रश्न करत आपल्याला जायचे, भरपूर वेळ आहे परीक्षेला आणखीन, त्यामुळं अजिबात न घाबरता भरपूर सरावसुद्धा झाला पाहिजे. आता पुढचा प्रश्न घेऊ आपण. चौथा प्रश्न आहे, दशमस्थानी 9 असणारी विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या कोणती? दोन गोष्टी लक्षात घ्यायच्यात. दशमस्थानी 9 आहे आणि संख्या जे या ज्या 4 संख्या आहेत यातली किमान संख्या म्हणजे कमीत कमी लहानात लहान संख्या. आता मला एक सांगा तुम्ही की दशकस्थानी 9 आहे तर एकक दशक हे इथं 9 आहे, इथं 9 आहे, इथं 9 आहे, इथं 9 आहे, म्हणजे सगळ्या याच्यात बसतात. आता आपल्याला काय शोधायचं आहे की यातली किमान संख्या 1092, 1290, पहा 2091, 2190. आता आपल्याला ह्याच्यातली किमान संख्या कोणती शोधावं लागेल? पहा 1092 दशकस्थानी 9 आहे, 1290, 2091, 2190. मग ही संख्या मोठी आहे 2190. आपल्याला काय म्हटलेलं आहे? किमान संख्या लहानात लहान 2091, 1000. आता 2000 2000च्या तर मोठ्या संख्या आहेत म्हणून किमान होणारच नाही, म्हणजे ही पण कटली, ही पण कटली. आता या दोनमध्ये लहान संख्या 1290 ही पण कटली, म्हणजेच पर्याय क्रमांक ए 1092. आता दशमस्थानी म्हणजे दशकस्थानी 9 आहे, विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या लहानात लहान संख्या 1092 ही आहे. आता आपण पाचवं उदाहरण घेऊया. पाचवा प्रश्न आहे, 5555 ही संख्या अशा प्रकारे लिहिली जाते.
तर 5555 फार सोपा प्रश्न आहे, परंतु हे सगळे आकडे बघितले की आपण गोंधळून जातो, गडबडीत काहीतरी करतो. तर हा प्रश्न कठीण नाही, फक्त लक्ष देण्यासारखा आहे. म्हणजे याला आपण काय करतो की निग्लेक्ट करतो, हा सोपा प्रश्न आहे आणि काहीतरी गोल करून गेले, तसं नाही. पहा, या सगळ्या संख्यात 5055, 5505, 5550, इथं सांगितले 5555 ही संख्या आहे. पर्याय क्रमांक डी चौथा पर्याय आहे. एवढं सोपं उदाहरण आहे, परंतु या तुमच्या त्या परीक्षेच्या एका तासात बरंचसं दडपण असतं तुमच्यावर आणि तुमच्याकडनं गडबडीत असे प्रश्न चुकून जातात. तुम्हाला वाटतं हा प्रश्न माझा येणार आहे, मला येतोय, परंतु प्रत्येक प्रश्नाला सारखेच मार्क असल्यामुळं प्रत्येक प्रश्नावर आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. आता सहावा प्रश्न घेऊ आपण. सहावा प्रश्न आपण बघू आता. कमाल ते किमान अशा क्रमामध्ये संख्यांचा गट कोणता? आता कमाल म्हणजे मोठ्यात मोठी, मग हळूहळू हळूहळू होत किमानपर्यंत जाणारी, म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे जाणाऱ्या संख्यांचा गट आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. आता इथं पहा, ही मोठी संख्या आहे 81,427, इथं 16,378, 16,300, ही छोटी झाली, ही पुन्हा मोठी आली, म्हणजे नाही, आपल्याला सरळ उतरत्या पायऱ्यावर जायचे, वरच्या पायऱ्यावर. हे 16 आली, त्याच्यानंतर मोठी आली 63,178, ही पण नाही. 81,427 ही छोटी आहे, 82,000 त्याच्यापेक्षा मोठी आहे, हा पण पर्याय नाही. आता हा पर्याय पहा, 82,341, 41,427, पुन्हा 63,000, पुन्हा 13,000. तर उतरत्या क्रमानं म्हणजे 82,000, 81,000, 63,000, 13,000, 8 8 6 3 1. परंतु आपल्याला दशकात हजार मोजावं लागेल, 10,000 संख्या आहेत. पुढच्या संख्या त्या म्हणजे लहान मोठ्या असल्या तरी हरकत नाही, मात्र इथं 82,000, 81,000, 63,000 आणि 13,000. तर हा कमाल ते किमान असा उतरता क्रम आहे, म्हणून हा पर्याय क्रमांक डी हे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता आपण सातवा प्रश्न घेऊया. सातवा प्रश्न आहे 1034 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या. आता याच्यापासून आपल्याला लहानात लहान संख्या तर बनवायची आहे, परंतु त्याचबरोबर ती संख्या कशी असली पाहिजे, तर ती विषम असली पाहिजे. आता हे अंक घेऊन आपण अगोदर लहानात लहान अंक तयार करू. मग 1034 मध्ये सर्वात छोटं काय आहे ते 0 आहे. मग 0 अगोदर घेऊन चालेल का? नाही. शून्यला म्हणजे शून्याची किंमत आता काय असते, अंकाच्या उजवीकडे आली तर किंमत आहे, डावीकडे आली तर ते अंक त्या म्हणजे किंमतच होत नाही त्याची. मग सर्वात छोटा अंक 1, त्याच्यानंतर घेतला 0, त्याच्यानंतर 3 घेऊन 4 घेतला तर एकक स्थानी 1 3 5 7 9 असेल तरच विषम संख्या होते, म्हणजे 4 3 1043.
मग इथं जे पर्याय दिलेत 1 0 3 4 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या, परंतु एकदाच असा शब्द आलेला नाही. मग आपण या अंकांचा वापर करू. ही विषम संख्या आहे, ही विषम संख्या, ही विषम संख्या, ही विषम संख्या. आता यातली लहानात लहान संख्या पाहू. 10,000 3 10,000 10,000 आहे, 345, 453, 543, 400. हे पहा 400, 500, 400, 300. आपल्याला अलीकडे जास्त विचार करायची गरज नाही, कारण म्हणजे 1 3 4 आणि 5 हे माझ्या प्रश्नात लिहायचं राहिलं होतं, त्यामुळे माझ्याकडनं हे झालं 1 3 4 आणि 5. आता हे संख्या वापरू आपण, परत ही संख्या तयार करू. सर्वात छोटा 1 0, त्यानंतर काय घेऊ आपण 4, त्यानंतर काय घेता येईल आपल्याला 5 आणि नंतर 3. यापासून जर संख्या बनवली आपण 1 0 3, त्याच्यापेक्षा मोठा 5 आणि आपल्याला विषम संख्या तयार करायची आहे म्हणून हा 3 अंक शेवटी घेतला. परंतु इथं आपल्याला याच्यापासून बनणारी संख्या नाही, यांनी जी 4 पर्याय दिल्यात. आता मी संख्या तयार करायला तुमच्यासमोर. पहा प्रश्न वाचतो. 1 3 4 आणि 5 हे अंक वापरून, 1 3 4 आणि 5 हे अंक वापरून बनणारी लहानात लहान. आता याच्यापासून बनणारी लहानात लहान विषम संख्या, सगळ्यात लहान 1 घेतला, त्याच्यानंतर 0, त्याच्यानंतर 4, त्याच्यानंतर 5 आणि मग 3 घेतला, सर्वात छोटा अंक. किंवा आपल्याला ही विषम करायची ना, हां 35 ही संख्या तयार घ्या. परत आपल्याला काय करता येईल पहा, 1 0 3 4, कारण छोट्या संख्या अगोदर घ्यावं लागतात. पहा मी संख्या घेत असताना काय चुका होतात हे चुकासुद्धा तुमच्या समोर केल्या. आपण पटपट विचार कसा करतो आणि मग अगदी सोपं वाटणारं गणित, मला वाटतं हे गणित नाही आणखीन कधी आलेलं नाही, पण कन्फ्यूज करणार आहे, वेळ जाऊ दे आपला थोडासा. परंतु मग विषम करायच्या म्हणून मग आपण काहीतरी करत बसू नाही, काही डोकं लावायचं नाही. एक समसंख्या आहे मध्ये, परंतु ठीक आहे ती शेवटी न घेता विषम संख्या पाहिजे म्हणून 5 ही सर्वात मोठी संख्या सर्वात शेवटी आलेली आहे. फक्त हे इथं आपल्याला 3 हे 4 जे आहे हे 5च्या जागेवर घेता आलं असतं, म्हणजे सर्वात छोटी संख्या बनवतोय मी, लक्षात घ्या. 1 0, त्याच्यापेक्षा मोठा 3, त्याच्यापेक्षा मोठा 4, त्याच्यापेक्षा मोठा 5, म्हणजे कुठल्याही संख्येनं, परंतु आपण संख्या बनवत गेलो, आपण काय केलं, अशा पद्धतीनं बनवलं तर ही मोठी संख्या व्हायली. त्यामुळं काही डोकं लावायचं नाही. पर्याय क्रमांक 1 हा आहे 10,345. दिलेल्या पर्यायातून जरी उत्तर शोधलं, परंतु आपण करायला जर गेलो, पण इतका आता पहा मी वेळ घातला आहे, हा व्हिडिओमधला वेळ आहे, तिथं संख्या करत बसूच नका. तिथं ज्या संख्या दिल्यात त्यात सगळ्या विषम आहेत का बघा. पहा, म्हणजे आपण कुणीकडे भरकटतोय हे सुद्धा सांगायला मी. ज्या संख्या दिल्यात त्या सगळ्या विषम आहेत का बघा. ठीक आहे, त्याच्यातल्या विषम नसतील, एखादी सम असेल सोडून द्या. ज्या विषम आहेत त्यातली सर्वात लहान संख्या आणि हे दिलेले सगळे अंक त्यात आलेत का हे शोधायचं आणि ती संख्या करायची. तर या पद्धतीनं पर्याय क्रमांक ए हे उत्तर आहे. आता या स्वाध्यायामधला शेवटचा आठवा प्रश्न आपण, आठवा प्रश्न आहे, जर प्रत्येक ओळ ही 1 2 3, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण असा तिरपा यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स वाय झेड यांच्या संख्यांच्या किमती क्रमशः आहेत. म्हणजेच आता या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला की अगोदर यांची बेरीज 9 आणि 2 11 आणि 4 15 बेरीज येते, बरोबर किती 15. 8 आणि 4 12 आणि 3 किती आली 15. आता इथं 1 आहे, 9 आणि 1 10, 10 आणि इथं किती असेल वायच्या जाग्यावर 5 असेल. त्यानंतर आता 5 आणि 3 8, 8 आणि 7 15, म्हणजे यांची बेरीज काय होईल 15 येईल. तिरपी जरी केली, आता पहा 5 आणि 4 9, 9 किती 15, 9 6 15, उभी केली 7 आणि 2 9, 9 6 15, म्हणजे यांची सुद्धा बेरीज आडवी केली 8 आणि 1 9, 9 6 15. आता कर्णाची बेरीज बघा बरोबर येते का, 6 आणि 4 10 आणि 5 15, 8 आणि 5 13 आणि 2 15. म्हणजेच एक्सची किंमत काय आलेली आहे, एक्स बरोबर 6, वायची किंमत काय आलेली आहे, वायची किंमत 5 आणि झेडची किंमत काय आलेली आहे 7. म्हणजे क्रमशः एक्स वाय झेड 6 5 7 हा क्रम कुठं आहे, 6 5 7, आपल्याला 1 नंबरलाच हा क्रम मिळालेला आहे. अशा पद्धतीनं या चौकोनी घराच्या बेरजा करून आपण एक्स वाय झेड या अंकांच्या म्हणजे अक्षरांच्या किमती काढलेल्या आहेत आणि त्या किमती क्रमशः म्हणले म्हणजे क्रमशः काय क्रमांक कोणता, तर एक्सचा क्रमांक अगोदर एक्सची किंमत 6, वायचा क्रमांक नंतर वायची किंमत 5 आणि झेडचा क्रमांक त्याच्यानंतर 7. तर अशा पद्धतीने ह्या संख्याज्ञानमधला हा पहिला व्हिडिओ आपण या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. याच्यामधले आठीच्या आठी उदाहरणं आपण घेतलीत. माझी तुम्हाला विनंती राहील ही सर्व उदाहरणं पहा, अशा प्रकारचे काही उदाहरणं तयार करा. आपल्याला परीक्षेला वेळ आहे, त्यामुळं जास्तीत जास्त सराव करा आणि निश्चित तुम्हाला परीक्षेमध्ये 100% यश मिळेल. धन्यवाद.